कोल्हापूर उत्तर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारासाठी मंगळवार पेठ परिसरात भव्य पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते आणि माजी नगरसेवक आदिल फरास आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही भव्य पदयात्रा संपन्न झाली. एकंदरीतच या पदयात्रेमुळे मोठ्या संख्येनं नागरिक आणि महिला वर्गानं सहभाग घेतला होता. पदयात्रेमुळे परिसरांमध्ये उत्साहवर्धक वातावरण निर्माण झालं होतं. या पदयात्रेला सुरुवात करण्यापूर्वी मतदारसंघातील स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येनं एकत्र जमले होते. तसेच ही पदयात्रा सुरू झाल्यानंतर मार्गावर स्थानिक नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्या समस्या जाणून घेऊन आणि त्यांना आपुलकीने विचारपूस करत राजेश क्षीरसागर यांनी विचारपूस केली. दरम्यान यावेळी विविध तालीम मंडळांनी क्षीरसागर यांना पाठिंबा दिला. या भेटीगाठी दरम्यान या माता भगिनींनी औक्षण केले. पदयात्रेत वेगळ्याच प्रकारची रंगत आली. या भव्य पदयात्रेमुळे स्थानिक स्तरावर जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले असून महायुतीच्या आगामी निवडणुकांमध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीनं हे महत्त्वाचं पाऊल ठरलंय.
नाही नाही नाही, ते वेगळं, आम्ही वेगळं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.